श्वास खणखणीत दंड ठोकलेला आहे प्रदीपनं. सुदेश ठाकूर, प्रताप ठाकूर आणि प्रदीप ठाकूर तिघे जण भाऊ भाऊ, सख्खे भाऊ भाऊ. एका पाणीपुरीवाल्याची पोरं, दोन्ही पायाला निक्याप लावलेलं ते पोरगा आणि समोरचा उंचीला कमी असलेला हनुमंतपुरी अनेक वेळचा महाराज Champion आहे, अनेक पदकाचा मानकरी. शिवरामदादा तालीम पुणे अशी कुस्ती चालू झालेली आहे. मगाशी दोन कुस्त्या झाल्या. नाथा चौगुले अक्षय माळी आणि अक्षय चव्हाण आणि आदित्य कांबळे. फार सुंदर कुस्त्या. आरती सुरू असल्यामुळे मगाशी माईक बंद होता, पण अस्सल कुस्त्या झाल्या त्याही. नाथा चौगुले सर्व परिचित असलेला या भागामध्ये मांडवा गावचा Pailwan, टाकायदेवी Sports क्लब. या आमचा सहकारी मित्र अंकुर घरतचे पिताश्री अशोक शेठ घरत, खऱ्या अर्थानं अंकुर गंगावेशला कोल्हापूरला सोबत होता तेव्हापासून ऋणानुबंध जुळले. लहान भावाप्रमाणे ज्याला धरलेला असा नाथा आणि तोही मांडव्या गावचं नाव मोठं करत असतो. मगाशी सुंदर कुस्ती करून तोही विजय झालेला आहे. अशोक शेठ घरत यांचा पठ्ठा कब्जा घेतलेला आहे हनुमंतपुरीनं. डावा गुडघा खडा करून निघण्याच्या विचारामध्ये प्रदीप ठाकूर आणि गदालोट बच गयो. टाळ्या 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 तरी करा जरा आणि एकदा बजरंगबलीचा जयघोष करायचा मोठ्यानं.
नाथा चौगुले, अक्षय चव्हाण, अक्षय माळी आणि आदित्य कांबळे या चौ चारही महिलांनी इकडे या, आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. दोन नंबर तीन नंबरच्या मल्ल्याने इकडे या लवकर, व्यासपीठाकडे या. नाथा चौगुले, आदित्य कांबळे, अक्षय चव्हाण, अक्षय माळी चौघांनी या लवकर.
आणि पुट्टी टाकून कब्जा घेतला हनुमंतनं. जिथं जिथं रामकथा, जिथं जिथं कुस्ती मैदान, तिथं अदृश्य रूपानं महाबली हनुमंतराय हजर असतात असं म्हणलं जातं. कारण पैलवानांचा आराध्य दैवत, कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली. बजरंगबली चिरंजीव आहे म्हणून त्यांची कुस्ती चिरंजीव आहे. अनादिकालापासून चालत आलेली कुस्ती परंपरा. काळाच्या ओघात अनेक खेळ आले आणि लोप पावले, पण कुस्ती या भूतलावरती जगाच्या पाठीवरती कुणी संपवू शकलं नाही अशी ही कुस्ती. म्हणून एकदा बजरंगबलीचा जयघोष करायचा मोठ्यानं. बोला बजरंगबली की आखरी हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हनुमंतपुरी शिवराम दादा तालीम पुणे हिंद.